नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser Lokneeti. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, अनालायझरचं ॲप डाउनलोड करा. सगळ्यात पहिल्यांदा आम्हा सगळ्या यूट्यूबवरच्या वतीनं राहुल गांधी यांना लाख लाख धन्यवाद. राहुल गांधी, संजय राऊत, उद्धव ठाकरे हे जे कंटेंट आम्हाला पुरवतात आणि त्याच्यामुळे आम्हाला विनासायास मजकूर हाताशी येतो आणि Video करता येतात. खरं तर हे सगळे आम्ही म्हणतो त्या पद्धतीनं खरंच भाजपचे स्टार प्रचारक कसे आहेत ह्याचा पुरावा ते स्वतः देत असतात. राहुल गांधी हे भाजपचे स्टार प्रचारक आहेत हा आरोप त्यांच्यावरती आधीपासून होतो आहे. स्वतः राहुल गांधी ते नेहमी त्याला पुरावा देतात आणि सिद्ध करतात. आत्ताचं त्यांचं विधान म्हणजे आता तर ते फक्त भाजपपुरतं विषय उरलाय असं नाही, म्हणजे ते Congress पक्षाला पक्ष म्हणून बुडवतील राजकीयदृष्ट्या हा तर एक भाग आहेच आहे, पण आपला पक्ष सामाजिकदृष्ट्या पण कसा बुडाला पाहिजे, सर्वसामान्य भारतीय नागरिकांना पण आपल्या पक्षाबद्दलची घृणा कशी बसली पाहिजे याचं पूर्ण प्रयत्न ते करतात. भोपाळमधलं त्यांचं वाक्य आहे की ट्रम्पनी फोन केला आणि सांगितलं की नरेंद्र काय you must surrender, असं त्यांचं ते वाक्य फिल्मी डायलॉग मारल्यासारखं. आणि ते ऐकलं मोदींनी आणि त्यांनी कसं पद्धतीनं घुटने टेक दिए. <laughs> आता अगदी ते लहान पोरं जसे फपाऱ्या सोडतात ना एकमेकांशी बोलताना किंवा गल्लीमध्ये किंवा ते शाळकरी पोरांच्या मारामाऱ्या आणि त्याच्यामधले जसे वाक्य असतात ना त्याच पातळीवरती मला राहुल गांधीचं काही आश्चर्य वाटत नाही. राहुल गांधींनी वारंवार आपल्याला बुद्धिमत्ता कशी नाही हे सिद्ध केलेलं आहे. आपण बौद्धिकदृष्ट्या पप्पू कसे आहोत हे कृतीनं वक्तव्यातून सिद्ध केलेलं आहे. मला आश्चर्य म्हणण्याच्या पेक्षा हसू काय क्यू काय म्हणावं कळत नाही की त्यांचं समर्थन करणारे जी सगळे तथाकथित विद्वान लिब्रांडूंची खान मार्केट गँग आहे सगळे ते, आणि ते व्यवस्थित एलिझाबेथन इंग्लिशमध्ये ज्या पद्धतीने राहुल गांधीच्या ह्या नालायक वक्तव्याला ज्या पद्धतीनं त्याचं ते समर्थन करायला जातात तेव्हा त्यांची खरी कीव येते किंवा काय हसाव करडाव कळत नाही त्यांच्यावर. राहुल गांधी यांनी भोपाळमध्ये हे वक्तव्य केलं की मोदींनी नरेंद्र आणि सरेंडर असे शब्द त्यांनी यमक जुळणारे वापरले, जे कोणी त्यांचे सल्लागार असतील
उधर से ट्रंप ने एक इशारा किया, फोन उठाया, कहा मोदी जी क्या कर रहे हो? नरेंद्र सरेंडर, नरेंद्र सरेंडर, नरेंद्र सरेंडर। और जी हजूर करके नरेंद्र मोदी जी ने ट्रंप के इशारे का पालन किया। ये सारे के सारे ऐसे हैं।
त्यांनी त्यांना सांगितलं, ह्यांनी ते वापरले. आता एक म्हणजे जेव्हा ह्यांचे सगळे प्रवक्ते आणि हे समर्थक सगळे पंटर हे जेव्हा ह्याची बाजू मांडायला लागले तेव्हा जो विचारले गेलेले समोरून प्रश्न होते, एक फार साधा प्रश्न आहे कालच्या डिबेटमधला, तुम्ही इंग्रजी आणि हिंदीमधल्या चर्चा जरूर पहा.
एक जो प्रश्न असा होता की मोदींना ट्रम्पनी फोन केला असं काय घडलं? प्रत्यक्षामध्ये असं घडलंय का की एक तरी फोन ह्या विषयावरती ट्रम्पनी मोदींना केला, मोदींनी ऐकलं, सरेंडर केलं? पद्धत अशी असती, सैन्याच्या पातळीवरती ह्या सगळ्या गोष्टी होतात. त्यांनी कबूल केलं, आपल्याकडे कबूल केलं गेलं. सकाळी जेव्हा त्यांच्या डी जी एम ओचा फोन आला, आपल्या डी जी एम ओने ते घेतलं नाही, दुपारनंतर फोन घेतला. त्याच्यानंतरच्या ज्या काही बोलाचाली झाल्या, ज्या ज्या काही सगळ्या गोष्टी झाल्या, सीज फायर झालेलं नाही, युद्धविराम नाहीये. हल्ला त्यांनी केलेला होता. सगळ्यात पहिल्यांदा पाकिस्ताननी पहलगाममध्ये जो निरपराध अशा पर्यटकांवरती नृशंस असा हल्ला केला होता, त्यांना जीव त्यांचे प्राण घेतले होते बावीस सव्वीस लोकांचे, हिंदूंचे. आणि मग त्याला त्याचा बदला घ्यायचा म्हणून आपण ज्या पद्धतीची कारवाई केली त्याच्यामध्ये सुद्धा तुमच्याकडचे दहशतवादाचे केंद्र आम्ही उडवले आहोत, उडवत आहोत, तुम्ही सैन्य आणि बाकीच्या दृष्टीनं बाजूला व्हा, हे सगळं स्पष्ट सांगून त्या ज्या पद्धतीनं ते नऊ ठिकाणं उद्ध्वस्त केल्या गेले, एवढं केल्याच्या नंतर जेव्हा त्यांनी आपल्यावरती हल्ला करायचा प्रयत्न केला, त्याचे ते सगळे हल्ले आपण परतून लावून त्यांचे अकरा ठिकाणचे त्यांचे जे एअर हे आहेत, स्ट्रिप्स आहेत, त्या कशा उडवल्या, हे सगळं नीट सैन्याच्या पातळीवरती अधिकृतरित्या पत्रकार परिषद घेऊन डी जी एम ओने फक्त आपल्याला सांगितलं असं नाही, जगभरात सांगितलं. पाकिस्तानच्या पंतप्रधानाला शहबाज शरीफ यांना ही गोष्ट कबूल करावी लागली की आम्ही सकाळी हल्ला करायचं प्लॅनिंग करत होतो, पण त्यांनी रात्रीतूनच आमच्यावरती हल्ला केला. आमचे सगळे हवाई सगळे तळ कसे उद्ध्वस्त केले ते ते कबूल करायला लागले. तर इथं मात्र the great Rahul Gandhi प्रश्न विचारतात की आपले किती विमानं पडली, आपलं किती नुकसान झालं. म्हणजे ह्यांना आपलं नुकसान <laughs> किती झालं याच्यामध्येच इंटरेस्ट आहे. प्रत्यक्षामध्ये आपल्या सैन्यांनी जी धडाकेबाज कारवाई करून दाखवली, सगळ्या जगाने आश्चर्य करावं अशा पद्धतीची कारवाई करून दाखवली, दहशतवादाचे अड्डे उद्ध्वस्त केले, त्यांचं कंबरडं मोडलं त्या पाकिस्तानचं. एवढं सगळं असताना सुद्धा हे पुरावा काय मागायला लागलेत, आपले किती पडले. म्हणजे राहता राहिला प्रश्न ते आपल्या ज्या C D S, chief of defence staff Chauhan असं म्हणाले की आपलं पण काही डॅमेज झाले. म्हणजे हे बोली ओघात आपण जे म्हणतो ना तशा पद्धतीनं आपलं डॅमेज झालं हा एक शब्द ह्यांनी उचलला आणि आपले विमानच पडले असं जाहीर करायला सुरुवात केली. आपलं पण डॅमेज झालं, आपण ते लगेच कव्हर केलं आणि आपण अचूक पद्धतीनं हल्ला साधला, हे सगळं पूर्ण त्यांचं वक्तव्य आहे. हे सगळं असताना समोर आपल्याच नाही जगभराच्या समोर आहे. खरं तर समजा राहुल गांधीजी बोंब मारायला लागलेत की पाकिस्ताननी आपली राफेल पाडले, जेट पाडले, ओके, मग याचा काहीतरी तर पुरावा प्रत्यक्ष पाकिस्ताननी द्यावं ना. ह्यांच्या म्हणण्याप्रमाणे मोदींनी सरेंडर <laughs> केलं, ठीक आहे, मोदींनी केलं, आपण सरेंडर समजूत बाजूला करू. भाजपवाले कबूल करत नाही, सांगत नाहीत, समोर येऊन काही बोलत नाहीत, सगळं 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 बाजूला.
ज्या आपण उलट ज्या पद्धतीनं त्यांच्या ज्या ज्या ठिकाणावरती हल्ले केले त्याचे सगळे अल्टिट्यूड, लोकेशन सगळं सांगितलं, सगळे पुरावा दिले, ड्रोनपासून सॅटेलाइट इमेजेसपासून सगळे पुरावे समोर ठेवले जगाच्या. आता ह्याच्या उलट जेव्हा पाकिस्तान असं म्हणतोय की आम्ही असे असे हल्ले केले आणि पाकि भारताची ही विमानं पाडली, जे काय केलं असेल ते, मग त्याचा पुरावा त्यांनी द्यावा ना, ते देत नाहीयेत आणि त्यांच्या वतीनं हे बोंब मारायला लागले. जसं ते गलवान खोऱ्यामध्ये झालं होतं ना, त्या डाव्या पक्षाचे जे सगळे पंटर आहेत ना, ते प्रवक्ते येऊन बोलायचे की काश्मीर गलवानमध्ये चीन कसा घुसलाय. मग त्यांना एक साधा प्रश्न जो आत्ता विचारला तसा की तुम्हाला कोणी सांगितलं, तुम्हाला कुठून कळलं चीन घुसलाय म्हणून? बफर जो एरिया आहे त्याच्यामध्ये ते जेव्हा आले होते तेव्हा आपण त्यांना पिटाळून लावलं, आपले वीस सैनिक शहीद झाले त्या सगळ्या याच्यामध्ये, त्यांचे तर कितीतरी सैनिक गेलेले आहेत ज्याचा अधिकृत आकडा ते तेव्हा सांगू शकत नव्हते. आणि ह्यांनी म्हणजे स्वतःला काय फार शहाणे, ह्यांनाच बुद्धिमत्ता कशी की ज्या अर्थी तुम्ही म्हणता परतून लावलं त्याचा अर्थ असा होतो की ते घुसले होते. म्हणजे किती बदमाशपणा करायचा की त्या सगळ्या गलवान खोऱ्यामध्ये बफर झोन जो केलेला आहे की ज्याच्यामध्ये फक्त टेहळणीसाठी दोन्हीकडचे सैनिक येऊ शकतील शस्त्राच्या शिवाय, अशा भागामध्ये जेव्हा त्यांनी केलेली चढाई लक्षात आल्याच्या नंतर आपण त्यांना पिटाळून लावलं बफर झोनमधून. पण यांनी काय शब्द पकडला, जर त्यांना पिटाळून लावलं असेल तर ते घुसलेच असतील, घुसले असतील म्हणजे त्यांनी अतिक्रमण केले, चीन आपल्या देशात किती घुसलाय. सुरू हेच हेच आत्ताचं जे वाक्य आहे ना राहुल गांधीचं की सरेंडर केलं, सरेंडर केलं, आपले विमानं पडले, आपले विमानं पडले, हे असंच तुंतुण पाच वर्षापूर्वी दोन हजार वीस मध्ये कोरोनाच्या काळामध्ये गलवान खोऱ्यामध्ये बफर झोनमध्ये जी घुसखोरी, जी सैन्याने त्यांच्या काय म्हणता येईल त्याला ते हे दाखवलेलं होतं, खोडी केलेली होती जाणीवपूर्वक, त्या बाबतीमध्ये ह्यांची ही अशीच वक्तव्य होती. आत्ताची जी वक्तव्य आहेत ना ऑपरेशन सिंदूरच्या बाबतीमध्ये, बरं राहता राहिले हे ते बाकीचे सगळे पंटर आपल्याकडचे पण काही विद्वान पत्रकार आहेत, आता मी त्यांचे नाव पण घेत नाही, फुकट कशाला मोठं करा. ऑपरेशन सिंदूर म्हणजे कसं फेल आहे, मोदी म्हणजे अकरा वर्षापासून कसा काळाकुट्टा अंधार आहे, अघोषित आणीबाणी कशी आहे, हेच तुंतुणं चालू आहे. अरे या सगळ्या काळात तुम्ही ज्याला अघोषित आणीबाणी म्हणता त्या काळात तीन सार्वत्रिक निवडणुका होऊन गेल्या. प्रत्येक राज्यातल्या दोन दोन वेळा म्हणजे तीस दोन साठ सत्तर वेळा तर प्रत्यक्ष नंतर काही म्हणजे एकूण सत्तर पंच्याहत्तर वेळा विधानसभांच्या निवडणुका होऊन गेल्या या काळामध्ये. आणि अघोषित आणीबाणी आहे हे स्वतः ही अघोषित आणीबाणी हे पण बोंबलून सांगायला लागले ते त्याच काळामध्ये, जेव्हा प्रत्यक्ष आणीबाणीच्या काळामध्ये सगळे पत्रकार उचलून तुरुंगात डांबले होते त्या काळामध्ये हे अघोषित आणीबाणी म्हणत असताना हे प्रत्यक्ष बोलायला लागलेत. आजही लो रोज लोकांच्या समोर येऊन मोदीला, अमित शहाला, भाजप संघाला शिव्या देणे, शिव्याची लाखोली व्हायल्याशिवाय यांचा दिवस संपत नाही.
तीन तीन निवडणुका झाल्या, एअर स्ट्राईक केला, सर्जिकल स्ट्राईक केला आपण पाकिस्तानवरती, आणि आता पहलगामच्या नंतर ज्या पद्धतीनं हल्ले करून त्यांच्या त्या सगळ्या दहशतवादी केंद्रांचं कंबरडं मोडलं हे जगाच्या समोर दिसत असताना नंतरच्या आत्ताच्या जी डी पीमध्ये संरक्षण विषयक जी सगळी आपण यंत्रसामुग्री आधी आयात करत होतो, आता निर्यात करायला लागलो, त्याची कशी वाढ झाली ह्याचे आकडे अधिकृतरित्या समोर आलेले आहेत. ते तर मार्चच्या आधीचे आहेत ना. पहलगाम आणि त्याच्यानंतरचे सैनिकी कारवाई नंतरचा भाग आहे. त्याच्या आधीच्या आपल्या सैन्याची सज्जता आपण सैन्याच्या बाबतीमध्ये आयात अवलंबून न राहता निर्यात कशी करायला लावलेलो लागलेलो आहोत आणि त्याच्यामुळे जी डी पीत वाढ कशी झालेली आहे, हे सगळे मार्चच्या आधीचे आकडे आहेत. पण तरी ते काही समजून घ्यायचं नाही. नरेंद्र मो मोदी, सरेंडर मोदी, हे जे सगळे ते शब्दाचे खेळ करायचे आणि शंका व्यक्त करायची. दुसरा एक फार मोठा यांचा प्रॉब्लेम काय होऊन बसलेला आहे माहिती का? राहुल गांधी असो, विरोधी पक्षाचे हे पंटर असो, सगळे प्रवक्ते असो आणि त्यांना पाठिंबा देणारे हे सगळे लिब्रांडू विद्वान असो, यांची अडचण काय होऊन बसलेली माहिती का? कालपर्यंत ह्यांची चलती चालायची, यांना पद्मश्री मिळायचं, त्या मंत्रालयामध्ये कोणाचं खातं जाणार, कोण मंत्रिमंडळात नव्याने येणार वगैरे या सगळ्याच्या खबरा लागायच्या, ह्यांना दलाली करता यायची. बरखा दत्त आणि ते नीरा राडिया टेपचं प्रकरण तुम्ही आठवून बघा. गेल्या अकरा वर्षामध्ये हे सगळं बंद झाले, यांचं दाणापाणी बंद झाले. अजूनही यांना कळायला मार्ग नाही की मंत्रिमंडळात बदल होणार तर काय होणार आहे, कुठल्या राज्याचा मुख्यमंत्री बदलणार तर नेमकं कुठलं नाव पुढे असणार, यांना काहीच कळायला मार्ग नाही, यांना काहीच हातात लागत नाही ह्यांच्या. यांना फक्त एवढा पंटरपणा माहिती आहे की राहुल गांधीनं काही बोललं की ते उचलायचं आणि तुणतुणं वाजवत बसायचं. तो सगळा मुद्दा काही दिवसामध्ये इरिलेव्हंट, निसंदर्भ होऊन गेलेला असतो आणि दुसरं काहीतरी समोर आलेलं असतं. तुम्ही विकिलिक्सचं बघा, तुम्ही हिंडेनबर्गचं बघा, तुम्ही सेंट्रल विस्टा म्हणजे ती जी नवीन इमारत झाली होती त्याच्या संदर्भातले प्रकरणं बघा, तुम्ही रोहिंग्यांच्या प्रकरणामध्ये हे सर्वोच्च न्यायालयात गेले होते थोबाडी कशी बसली हे बघा, तुम्ही वारंवार प्रकरण बघा. प्रत्येक वेळी हे शाहीनबागचं आंदोलन बघा, नंतर कृषी आंदोलन बघा, प्रत्येक गोष्टी तिची बोंब व्हायची, आरडाओरडा करायचा, चौकीदार चोर आहे म्हणून दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीच्या आधी राहुल गांधींनी केलेली बोंब बघा, सगळ्या गोष्टी तुम्ही बघा. हे आरडाओरडी करतात, बोंब मारतात, मग ते इलेक्ट्रॉल बॉन्डच्या बाबतीमध्ये प्रकरण बघा, सगळं तुम्ही बघा. हे आरडाओरडी करणार तेव्हा तो विषय कसा महत्त्वाचा, नोटबंदीच्या नावानं बोंबलले होते. प्रत्येक विषयाच्या बाबतीत तीनशे सत्तर, पस्तीस ए, किती मी यादी तुम्हाला करून दाखवतो. काही दिवसामध्ये ते सगळं बासनात गुंडाळलं जातं. कोणीतरी असं मीनाक्षी लेखीसारखं कोर्टामध्ये खेचल्याच्या नंतर राहुल गांधींना माफी मागावी लागती आणि मग परत नवीन मुद्दा येतो. सावरकरच्या प्रकरणात एकदा कान उपटलेत त्यांचे सर्वोच्च न्यायालयाने, दुसरा आता बदनामीचा खटला स्थापन दाखल झालेला आहे पुण्याच्या कोर्टात.
राहुल गांधीच्या वक्त्यावरची ही उसंतवाणी. राहुल बरळे म्हणे नरेंदर करी सरेंडर ट्रम्प पुढे. पुन्हा विकृत तो वैयक्तिक हल्ला अपशब्द कल्ला पुन्हा तोच. आपल्या देशाला करी बदनाम करी अपमान सैनिकांचा. चीनच्या हातचे बाहुले बोलके कानाने हलके सर्वथाचे. नकाराचे मुद्दे दिसे नेमकेच नाही आचपेच बोलण्याला. पक्षात संघर्ष उठे अर्धशिशी सलमान शशी विरोधात. कांत म्हणे जाण्या टीकेचे ते मूळ उठे पोटशूळ देशद्रोही उठे पोटशूळ देशद्रोही. वारंवार तेच तेच मुद्दे समोर आणत राहतात, वारंवार तोंडावरती हे आपटत राहतात. न्यायालयामध्ये जाऊन यांना माफी मागावी लागते आणि मग तो विषय बाजूला पडतो. मग पुन्हा काहीतरी नवीन विषय काढायचा, पुन्हा काहीतरी असेच वक्तव्य करायचं. हेराल्डची तर केस ऑलरेडी चालूच आहे. राहुल गांधींचे समर्थन करणारे हे जे सगळे पंटर विद्वान आहेत त्यांच्या बुद्धिमत्तेची कीव वाटते. इथेच थांबूयात. धन्यवाद.